ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मित्राला घरी बोलवल्याच्या रागातून मिरजेत युवकास शिवीगाळ करत मारहाण. सहारा कॉलनी येथील घटना. मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल. मिरज शहरातील सहारा कॉलनी येथे मित्राला घरी बोलवण्याचा राग मनात धरून तिघांनी युवकास शिवीगाळ व टोळक्याने मारहाण केल्याची घटना घडली. मिरज शहर पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल झाला आहे.
फिर्यादी अल्ताफ रशीद सय्यद, वयवर्ष 22, राहणार शास्त्री चौक, सहारा कॉलनी, मिरज यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की रात्री 12:30 वाजता फिर्यादी याच्या घरासमोर रस्त्यावर तिघे आरोपी सनी, अरबाज, रेहान, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार कोल्हापूर चाळ, मिरज यांनी फिर्यादीस शिवीगाळ केली व हाताने तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. फिर्यादीचा मित्र फरहान शेख याच्याशी आरोपीचे पूर्वी वाद असल्याने त्यांनी हा राग मनात धरला होता. तू त्याला घरी का बोलावलेस, आमचे आणि त्याचे वाद आहेत असं म्हणून फिर्यादीला टोळक्याने मारहाण केली असून या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. यावर आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
माझं नाव रशीद हारून सय्यद, राहणार मिरज, नदीवे सहारा कॉलनी. रात्री 10:30 10:45 वाजता माझा मुलगा घरी बसलेला होता एका मित्रासंग. काही कारण असताना कोल्हापूर चाळमध्ये जाफर ते नायकवाडी त्यांची घरातली कोण मुलं पोरं 10-12 मुलं तिने येऊन माझ्या पोराला दमदाटी करून तिने माझं घर फोडतो, तोडाफोडी करतो म्हणून असं दमदाटी देऊन गेले. त्यानंतर मी घरी आलो. माझ्या मुलग्याला मी विचारलो काय झालं, तर माझा मुलगा म्हटला पप्पा हे पोरगं माझा डबा घेऊन आलता जेवायचा, ते जेवण करायचं मी ते आलता आणि हे घरात पोरगं काय येऊन बसला म्हणून इथं येऊन दमदाटी करून तिने पोरं गेले. मग मी त्याच्या पोरग्याला आणि ते बाहेर बोलवलो रस्त्यावर आणि मी ते पोरे समोर जे फोन केले ते त्यांनाच म्हटलं जरा बाहेर या, त्यांची चर्चा करायची आहे. मग त्यासनी मी विचारलो की इथं पोरं बोलवून माझ्या दारासमोर तुम्ही दमदाटी करायची गरज काय आहे? माझा घर आहे, माझा मुलगा घरी कोण नसताना तुम्ही माझी मालकीण नसताना तुम्ही माझ्या घरी येऊन माझ्या दमदाटी करायची काय संबंध आहे? तर तिने म्हटले तुमचा पोरगा हे मित्राला घेऊन बसला आहे आणि माझा घर आहे, मी मित्राला घेऊन बसू देणं काही गरज नाही, तुम्हाला काय गरज आहे तिची? मग तिने असं म्हणताना लगेच आमची गल्लीतली 4-5 पोरं इथं आले. तुम्ही का आला रे इथं म्हणून तिने काय केले, हे पोरं मारा आहेत म्हणून हिने 10 पोरासनी फोन केले आणि तिने 10-15 पोरं लाकड्या घेऊन दारू पिऊन फुलटू फटाक असून माझ्या पोरग्याला रस्त्यावर एकट्याला बघून तिने मारहाण केले. काही कारण असताना माझ्या पोरग्याला डोक्याला लागलं आहे, खांद्याला लागलं आहे, पोटावर लागलं आहे. माझ्या मुलग्याला जादा कमी काय बी झालं ते जबाबदारी कोण? तर ह्यासाठी मी रात्री पोलीस स्टेशनला, शहर पोलीस स्टेशनला मी कंप्लेंट दिलेली आहे.
तर साहेबांनी मला सांगितलं की माझ्या हिशोबाने मी कारवाई करतो. हे हे तिसऱ्यांदा वेळा झालेला आहे. मग मला हेच म्हणायचं आहे की माझ्या मुलग्याला हे मारायचं कारण काय आहे हे मला पाहिजे. उद्या समजा माझा मुलगा रस्त्यावर कुठं बी फिरतोय, काय बी जादा कमी झालं, ह्याचा जबाबदार कोण राहील? ह्यांचा संबंध काय आहे माझ्या मुलग्याला मारायचा? तुमच्या तिथला होता ना कोल्हापूर चाळीतला पोरगा, मग तुम्ही त्यांच्या घरी जाऊन का नाही मारला? त्याला का नाही विचारला? माझ्या घरी येऊन, माझ्या गल्लीत येऊन तुम्ही माझ्या मुलग्याला रस्त्यावर मिळून 10-15 पोरं दारू पिऊन मारायची गरज काय आहे? मला ह्याच्याशी निर्णय पाहिजे.